Welcome, नमस्कार. तर आपण आजचा आपला लास्ट शो कंप्लीट करून हा आपला जो यूट्यूब चॅनल होता त्याच्यावर काहीतरी 2-3 महिन्यापासून मी तर काही व्हिडिओ अपलोड केलेला नाही. आजचा एक लास्ट फायनल शो करून परत आपण आपल्या यूट्यूबच्या क्षेत्रात पदार्पण करू. आपण आपला जो काय आहे ना परत बॅक होऊ आपण. तसा चॅनल पण मॉनिटाईज झालाय, चॅनल तर कधीच मॉनिटाईज झालाय. प्लस त्यात $10 पण जमा झालं काहीतरी वाटते, $10 मॉनिटाईज होऊन $10 पण जमा झालं. कामं अशी होती ना का व्हिडिओ करायला कोणीच नव्हता, कामा करून करून कंटाळलो होतो. काहीतरी गाडी चालवतो मग काहीतरी 30 दिवसात माझ्या अंदाजे 28 का 29 शो होतं 30 दिवसात. झोप पण नव्हती डोळ्याला. तसाच यायचो सकाळची गाडी लावायचो घरी, मग परत ऑन the way होऊन जायचो. तर आजचा फायनल शो एक आपला लास्ट पिसे गावाला, आमने पिसे जो शो झाला ना, सगळा सामान माझा जो आहे तो गोडाऊन मध्ये पॅकअप करून सगळा नीट व्यवस्थित ठेवून परत एकदा मग जसा आपण युट्यूबला ज्या व्हिडिओ बनवतो ना तसाच व्हिडिओ बनवू नवीन. परत एकदा 3 महिन्यापासून व्हिडिओ एक पण नाही अपलोड केलेली. त्याचा ना YouTube चॅनलचा कंटेंट पण चेंज झालेला आहे. तो कंटेंट असं झालेला आहे की त्याच्यावर ना लाईव्हच्या म्युझिक व्हिडिओ टाकून, सॉंग्स व्हिडिओ टाकून ना त्याचा तो कंटेंट आहे ना, जर मी याचा व्हिडिओ टाकतो ना, म्युझिकचा व्हिडिओ टाकतो ना, सॉंगच्या, लाईव्ह सॉंगच्या, त्याला व्ह्यू येतात. आणि जर ब्लॉग जर एडिट करून टाकतो ना तर त्याला व्ह्यू पण जात नाही. त्यासाठी तुमच्या सपोर्टची, लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची गरज आहे. तर प्लीज सर्वांना एकदा विनंती, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू आम्ही दाखवीनच बघू. आजचा माझा टोटल झाला सगळा, म्हणजे आजपासून मी फ्री होईन. आज फ्री झालो ना परत एकदा जसं मागं लागलो होतो ना युट्यूबच्या, मी धन्यवाद टोटली सर्वांचं. माझा चॅनल काहीतरी युट्यूबचा चॅनल आहे ना, काहीतरी 2 का 3 महिन्यातच मला असं वाटतंय 3-4 महिने असेल, 4 महिने असेल, 4 महिन्यातच त्याचा 4000 वॉच टाईम, 1000 सबस्क्राईब, मॉनिटाईज पण झाला तो चॅनल. मॉनिटाईज होऊन त्याच्यावर $10 जमा पण झालं. तुम्हाला व्हिडिओ बनवायला टाइम नव्हता म्हणून मी काही व्हिडिओ बनवल्या नाही, काम करतानाच झाला.
मॅन पॉवर पण कमी होती, त्यामुळे व्हिडिओ बनवायला जमले नाही. नाही तर आतापर्यंत आहे ना त्या $10 ना मला तरी वाटतंय व्हिडिओ टाकीत असतो ना ते $100 कंप्लीट झाला असता, 100 कधीच झाला असतं कंप्लीट. पण आपलं डॉलरचीच कामं चालू होती आपली, पण आपली डॉलरमध्ये नव्हती, आपली हजारांमध्ये कामं होती चालू, म्हणून काय त्या डॉलरच्या मागं लागलो नाही. पण आता काही काम नसेल तर करू ट्राय. आईला पाईप अटकला इथे एक्सिलेटर मध्ये. चला तर मी चालला जरा गाडी चालवतो मी, पोचतो पोचल्यावर बघू संभाषण थोडाफार झाला तर झाला. माझा ना पाय अटकतो इथं का क्लचच्या ना ब्रेकच्या मध्ये. मी आज बुटा घातल्या तर बुटा पहिले कारू दे, थांबा. पाय अटकून जातो इथे, पाय अटकतोय बघ, आता पण अटकला. आईला पाय काही निघ नाही. आईला पाय बघा बूट कारला मी आता तेच तर अटकत होता इथेशी तो पाय माझा एक्सिलेटर मध्ये, नाही सॉरी क्लच मध्ये. पाणी बघा ना किती पडला इकडं. पावसाने टाकी वाटच लावली आहे त्यांनी. पावसाने दलिंद्रांनी ना अख्ख्या लोकांच्या लग्नांची पण वाट लावली, अख्ख्या कार्यक्रमांची पण वाट लावली. निम्म शो कॅन्सल झालं, बऱ्याच वस्ता खराब झाल्या, लय वाट लावली. तर लवकरच रोग आला यावर्षी, एक महिना आधी लवकरच त्याला उतारला. लॉस घालवला, लॉस बराच लॉस घालवला यांनी. निम्म शो कॅन्सल झालं पाण्यामुळं. आजचा पण जो शो आहे ना तो पण गोडाऊन मध्ये आहे. थांबा जरा. गाडीने डिझेल भरला आता. नाही काही नाही, दिले ना पैसे.
पैसा आ गया गाड़ी का? पैसा आ गया? जाओ।
डीजल ही है ना? हाँ, डीजल है, डीजल.
डिझेल आहे, डिझेल आहे. सापेवाल्यांच्या पेट्रोल पंपावर टाकलाय शेवट पेट्रोल, डिझेल डिझेल. आमचे बंधू आनंद मिलिंद त्यांचा गाव हा सापे. बंधूच आपण आमचा आज असतील शो बंधूचा पण आजचा लास्ट शो असेल. भांडणी कर, भानगरी करतो तो आता माझ्या, डायरेक्ट भानगरी करतो. पैसा द्यायला जास्त झाला ना तो डायरेक्ट आता माझ्या भांडण करायला लागला. तुझ्या तू लाईटी घे, माझ्या मी बघन. <laughs> बाबा बेकार आहे ना, बेकार आहे तो. भांडण करतो आता माझ्या, तुझा तू लाईटी घे, माझ्या मी बघन. बाबा कंचा तो रागात. आज त्याला पण लास्ट शो आहे. डायरेक्ट त्यांनी सांगला तर मला, तुझा तू लाईटी घे, माझ्या मी बघन. <laughs> लय बेकार बाबा. ह्यो बघा किती मोठा गोडाऊन आहे. गोडाऊन मध्ये लग्न आहे. इकडशी मंडप आहे ना, इथे शॉल स्टेज वगैरे बनवलाय. जाम मोठा गोडाऊन आहे, काम चालू आहे गोडाऊनचा. मग ह्यो समोरच समृद्धी हायवे आजपासूनच चालू झालाय. थांबा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा समृद्धी हायवे आजपासूनच चालू झाला. हे आमना वाशेरा ज्या ज्या साईडला गोडाऊन आहेत ना, निम्म लग्न तर या गोडाऊन मध्येच झाली आता, पावसाने काशी केल्या मुलं. सुंदर असा व्ह्यू.